मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत गहाळ झालेले चार लाख वीस हजार रुपये किमतीचे वीस मोबाईल मिरज ग्रामीण पोलिसांनी हस्तगत केले आहेत. मोबाईलच्या I M A नंबरवरून मोबाईल ट्रॅक करण्यात आले. जप्त करण्यात आलेले मोबाईल आणि मोबाईलच्या मालकांची माहिती एकत्रित करण्यात आली आणि त्यानुसार तपास करून मोबाईल हस्तगत करण्यात आले. सदर मोबाईल बेडग, मालगाव, सुभाषनगर, म्हैसाळ, लिंगणूर, जयसिंगपूर, कदमवाडी, सुभाषनगर, मिरज आणि कांचनपूर या गावातून दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस साली गहाळ झाले होते. ज्या व्यक्तींचे मोबाईल गहाळ झाले होते त्या संबंधित लोकांना मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये ते मोबाईल परत देण्यात आले. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, वसंत कांबळे, हेमंत ओमसे, शशिकांत जाधव, रावसाहेब सुतार, विकास भोसले, सचिन मोरे, अमोल ढाल ढोले, सुनील देशमुख, प्रदीप कुंभार, उमेश राजगे, अंजुम मुजावर, योगिता लोखंडे, सुनीता लोहार, सायबर पोलीस ठाणे अजित पाटील आणि कॅप्टन गुंडवाडे यांनी सदर कामगिरी केली आहे. सदरचे मोबाईल हे त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी नागरिकांनी मोबाईल परत मिळाल्यामुळे पोलिसांचे आभार मानले आहेत.
माझे नाव बाहुबली सरदार चौगुले, राहणार मालगाव. तरी माझा मोबाईल ऑक्टोबर महिन्यात गहाळ झालेला होता. तरी मी ऑक्टोबर महिन्यात लगेचच रिपोर्ट केलतो. तरी ग्रामीण मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी मला माझा मोबाईल मिळवून दिला. माझी अपेक्षा नव्हती मोबाईल मिळेल असं, तरी पण त्यांच्या सहकार्यामुळं मला मोबाईल मिळालं. त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त आज मला मोबाईल मिळाले. त्यांचे हार्दिक अभिनंदन.
मागील दोन वर्षात मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे जे मोबाईल गहाळ झालेले होते ते मिरज ग्रामीण गुन्हे प्रकटीकरण शाखेने शाखेच्या पथकाने तांत्रिक मती तांत्रिक ज्ञा तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मोबाईल ट्रॅक केलेले आहेत आणि त्यातील वीस मोबाईल आज या ठिकाणी जप्त करण्यात ताब्यात घेऊन ते संबंधितांना देण्यात येत आहेत. यात विशेषतः जे वाहतुकीत जाताना रस्त्यावरून किंवा बाजारात वगैरे व मोबाईल गहाळ होतात ते मोबाईल हे रिकवर करण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या लोकांकडून आणि ते संबंधितांना देण्यात येत आहेत. नागरिकांना एक मोबाईलच्या दृष्टिकोन, मोबाईल ही सध्या सर्वांची अत्यंत महत्त्वाची बाब झालेली आहे. जीवनावश्यक गोष्ट झाली असल्यामुळं आपला मोबाईल प्रत्येकाने जपून हे करावं ठेवावा आणि तोही गेलेला मोबाईल जर कोणी विना पावती, विना ओळख, विना कुठलाही प्रूफ असल्याशिवाय विकत घेणं हेही चुकीचं आहे आणि त्याच्या विरोधातही कारवा कारवाई होऊ शकते. त्यामुळं कोणी दुकानदारांनी किंवा खरेदी करणाऱ्यांनी कुठलाही मोबाईल हा विना पावती, विना प्रूफचा खरेदी करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.